Shreekrupa science academy, bus stand मागे, जळगाव जामोद. जळगाव जामोद शहरात 11, 12th, NEET, IIT करिता क्लासेस घेणारा एकमेव क्लासद्वारे प्रथमच NEET and IIT foundation for class 8, 9 and 10th. Starting date 1 April 2019. JEE Main 2019 paper first physics, Vaibhav Vasudev Apturkar, 92.24%. Kumari Apurva Ashok Dabhade, 89.45%. JEE Main 2019 paper first chemistry, Kumari Apurva Ashok Dabhade, 91.73%. Ashish Dattatray Gadge, 92.24%. JEE Main 2019 paper second, Kumari Isha Sanjay Deshmukh, 82.34%. Kumari Divya Vasanta Pokade, 69.66%. NEET 2070 2080, Bhushan Palan, biology 294. Kumari Neha Sarode, biology 235. Abhijit Mankar, biology 205. Subject expert teachers for biology, Santosh S. Masad, MSc BEd, MPhil SET. For chemistry, Prashant A. Gotmare, MSc BEd. For physics, Anil V. Satav, MSc BPEd. For math, Sachin K. Madankar, MSc BEd. Individual subject banks are also available. Starting date 1 April 2019. Contact number 9604358080, 9921874667, 9604356700, 9763450101. भिंगारासह तीन गावांचा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. जळगाव जामोद तालुक्यातील भिंगारासह तीन गावातील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे. याबाबतचे निवेदन तरुणांनी SDO कडे 29 मार्च रोजी दिले. या निवेदनात नमूद आहे की भिंगारा, 40 टपरी, गोमाल इत्यादी आदिवासी भागासह 2500 ते 3000 लोकसंख्या असलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या भिंगारा ते बऱ्हाणपूर रोडवर तीन खुटी फाट्यावरून 4 किलोमीटर पायदल जाणे येणे करावे लागत आहे. या रोडवर जिल्हा परिषदेने सुद्धा मागील निवडणुकीत खडीकरण रस्ता तीन खुटीपासून 3 किलोमीटर तयार केला होता, तोही पावसाळ्यात वाहून गेला. स्वातंत्र्यप्राप्तीच्या सत्तेनंतरही अद्याप मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या नसल्यामुळे या गावामध्ये पक्का रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही, आरोग्य माणसा दैनंदिन जीवनातील आवश्यक गरजा उपलब्ध करून दिल्या नाहीत. आदिवासी भागाकडे लोकप्रतिनिधींनी आदिवासी लोकांचा भेदभाव करून प्रत्येक गावामध्ये जलस्वराज्य 140 गाव पाणी पुरवठा अशा विविध योजना फक्त पुढाऱ्यांच्या गावात राबवल्या जातात. मात्र भिंगारा, 40 टपरी, गोमाल या गावांना एक थेंब पाणी पाजल्या जात नाही. ही दुर्दैवी बाब आहे. शासनाने 15 लक्ष खर्च करून एक मोठा दवाखाना बांधण्यात आला, परंतु तो आज शोभेची वस्तू बनला आहे. सुमारे 5 वर्ष उलटूनही अद्यापपर्यंत उद्घाटन झाले नाही. तो भंगार अवस्थेत आहे. त्यामुळे आम्ही लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकत असल्याचे निवेदनात नमूद आहे. सदर निवेदनावर हरसिंग मुजालदा, सुरेश मुजालदा, रमेश अवासे, हरसिंग डावर, अर्जुन सस्त्या, नारसिंग चव्हाण, बळीराम डावर इत्यादींसह 30 ते 35 तरुणांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गोमाल हे साधारणतः स्वातंत्र्यानंतर 72 वर्ष पूर्ण होत आहे, पण या ठिकाणी आपल्या मूलभूत सुविधा जे आहे, प्राथमिक सुविधा, ते आज बी मिळालेल्या नाही. त्यामुळे आमच्या या तिन्ही गावांनी बहिष्कार टाकण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या काही गावाची समस्या आहे, ते आमचे सर्व बांधव आलेले आहे, हे सर्व आमच्या समस्या सांगतील की आम्ही बहिष्कार कशासाठी टाकत आहे, बहिष्कार टाकण्यामागचा उद्देश काय आहे, हे सर्व आम्ही हे चॅनलच्या माध्यमातून आम्ही कळवत आहोत. आणि हे शासनाला कळायला पाहिजे की आज आमचा कमसे कम 70 वर्षापासून आमचा साधा रस्ताही नाही. ज्या ठिकाणी रस्ते बांधून पुन्हा पुन्हा रस्ते 3-3 4-4 वेळा ते रस्ते झालेले आहे, पण आमचं असं गाव आहे की साधारणतः 70 वर्षांनी एक रस्ताही झालेला आहे, तो पूर्ण व्हायला पाहिजे अशी एक आमची इच्छा आहे. तेवढंच नाही, ते जल स्वराज प्रकल्प 140 गावाचा पाणी पुरवठा योजना, पण आमच्या गावात असं आहे की आमच्या माणसाला पाणी प्यायचं एक साधन उपलब्ध नाही, आम्हाला झरण्यातून पाणी आणावं लागतं, असं दूर दूर पाणी आणावं लागतं. मग आमच्या समस्या हे शासन दरबारी गेले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे आमचे सर्व बांधव आलेले आहे. तेवढंच नाही तर आमच्या लोकांना आरोग्यासाठी एक दवाखाना बांधून दिलेला आहे. हे शासन एक दिशाभूल करत आहे. शासनाला असं वाटत आहे की आदिवासी लोक आहे यांचा आपण परिपूर्ण फायदा घ्यायला पाहिजे, असं शासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. हे पुढाकारी राजनीती लोक ज्यावेळेस इलेक्शन येते त्यावेळेस आमच्याकडे येतात, मतं मागतात आणि पुन्हा 5 वर्षांना ज्यावेळेस इलेक्शनचे पिरियड येते त्यावेळेस येते. आज आमच्याकडे आरोग्यासाठी एक दवाखाना बांधलेला मोठा, 15 लक्ष रुपये खर्च करून एक दवाखाना झालेला आहे, पण तो दवाखाना आज भंगार अवस्थेत आहे.
25 लक्ष.
भंगार अवस्थेत आहे आज. असं आज सांगायला असं वाटतं की बा काही सांगा सरकारले की उद्घाटनही झालं नाही आणि कुणं बांधलं, काय झालं, कोणत्या निधीतून आलं तेही माहीत नाही.
म्हणजे
फक्त नुसतं बांधून आणि चालले गेले. ज्यांना पैसे कमायचे आहे ते पैसे कमवून चालले गेले, पण शासनाला या गोष्टीची जाग नाही आली. शासनाने आरोग्यासाठी आमच्या आदिवासी बांधवांच्या खूप मोठी दिशाभूल केलेली आहे. तर आमचा एक साधारणतः जे प्राथमिक गरजा आहे ते जर आमचे पूर्ण झालं तर आम्ही त्याचे समाधान मानू. त्यामुळे शासनाने याच्याकडे पूर्णपणे लक्ष देऊन आमचे जर समस्या दूर केले तर आम्ही अशा बहिष्कार टाकण्यासारखं जे आमच्यावर वेळ आलेली आहे तशी वेळ पुन्हा येणार नाही, जर आमच्याकडे या समस्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं तर, लक्ष दिलं तर. त्यामुळे आमचे काही आदिवासी बंधू आहे ज्या 70 वर्षापासून राहत आहे ते काही आमच्या समस्या सांगतील.
70-80 साल हो गया, रोड नहीं, कुछ लैंड नहीं, कुछ नहीं हुए। हमारा वोटिंग डालते डालते अभी तक सपत्ती आ गया, कुछ काम नहीं हुआ, ऐसा है।
और क्या क्या समस्या समस्या है आपको?
और
नाही बाकी
लैंड नहीं, रोड नहीं, पानी नहीं सीधा,
पानी के लिए कोई व्यवस्था नहीं है क्या?
नहीं, कहीं नहीं है, कुछ भी नहीं है।
पानी की टाकी वगैरह कुछ? कुछ भी नहीं?
शेगावून दोन ते लावणं पडतो.
दूर से बावड़ी पर से लाना पड़ता,
कहाँ से? कितने किलोमीटर?
1 किलोमीटर।
1 किलोमीटर से.
हाँ।
दुकाले में पानी भी नहीं रहता, अभी तक पानी नहीं है वहाँ पे। पीने को नहीं है, ढोरों को, बकरियां को, जानवरों को, इंसानों को.
काऊन नाही आवत असं जमा.